केंद्र शासनाच्या महिला आणि बालविकास मंत्रालयानं प्रधानमंत्री मातृवंदना योजना संपूर्ण देशात लागू केली. या योजनेअंतर्गत अहिल्यानगर जिल्ह्यातल्या श्रीगोंदा तालुक्यातल्या आढळगाव इथल्या भाग्यश्री विकास गायकवाड आणि निकिता नितीन गायकवाड या एकाच कुटुंबातल्या दोन महिलांना दहा हजार रुपयांचा लाभ मिळाला. जाणून घेऊया या योजनेविषयीची अधिक माहिती. केंद्र शासनाच्या महिला आणि बालविकास मंत्रालयानं प्रधानमंत्री मातृवंदना योजना संपूर्ण देशात लागू केली आहे. माता आणि बालकांचं आरोग्य सुधारण्याच्या दृष्टीनं गर्भवती महिला आणि स्तनदा मातेला सकस आहार घेण्यास प्रोत्साहित करून त्यांच्या आरोग्यात सुधारणा व्हावी आणि जन्माला येणाऱ्या नवजात बालकांचं आरोग्यही सुधारावं, तसंच माता मृत्यू आणि बालमृत्यू दरात घट होऊन ती नियंत्रित राहावी यासाठी ही योजना अत्यंत उपयोगी आहे. अहिल्यानगर जिल्ह्यातल्या श्रीगोंदा तालुक्यातल्या आढळगावात राहणाऱ्या भाग्यश्री आणि निकिता गायकवाड यांना प्रधानमंत्री मातृवंदना योजनेतून पाच हजार रुपयांचा लाभ मिळाला.
प्रधानमंत्री मातृवंदना योजनेमार्फत मला पाच हजार रुपये मिळाले. त्याचा मी योग्य वापर केला. मा माझ्या आणि माझ्या बाळाच्या आहारासाठी मी त्याचा वापर केला. फळ, पालेभाज्या, कडधान्य इत्यादीसाठी मी त्याचा वापर केला.
माझे पती मोलमजुरी करतात, त्या त्याच्यावर आमचं घर चालतं आणि त्यामुळे ह्या योजनेचा एक आम्हाला जास्त आधार मिळाला. केंद्र सरकारने ही योजना सुरू केल्याबद्दल आभार मानते.
प्रधानमंत्री मातृवंदना योजना ही योजना राष्ट्रीय आरोग्य अभियानाअंतर्गत राबवली जाते. या योजनेच्या लाभाची पाच हजार रुपयांची रक्कम तीन टप्प्यांमध्ये संबंधित लाभार्थी महिलेच्या खात्यात थेट जमा करण्यात येते. योजनेच्या लाभासाठी जातीची आणि उत्पन्नाची अट नसून शासकीय सेवेत नसणाऱ्या सर्व महिलांना या योजनेचा लाभ मिळतो.
ज्या गरोदर माता आहेत पहिल्या खेपेच्या, तर त्यांच्याकडून त्यांची नोंदणी झाल्यानंतर त्यांच्याकडून कागदपत्र घेतो. प्रधानमंत्री मातृवंदन योजनेची त्यांना माहिती सांगतो. त्या अंतर्गत आम्ही त्यांच्याकडून त्यांचे आधार कार्ड, आणखीन बँक अकाउंट आणि लसीकरण कार्डच्या झेरॉक्स मागून घेतो. आता रेशन कार्ड पण लागतंय, रेशन कार्डची पण झेरॉक्स किंवा मग मनरेगा कार्ड असेल, जॉब कार्ड असेल, त्याची झेरॉक्स मागून घेतो व आम्ही ते कागदपत्रांची पूर्तता केल्यानंतर ती माहिती ऑनलाईन भरतो. पहिलं अपत्य काही असू द्या, पण दुसरी अपत्य जर मुलगी असेल तर तिला पण सहा हजाराचा लाभ मिळतो आणि त्याचे कागदपत्र पण कागदपत्राची पूर्तता केल्यानंतर आम्ही तो लाभ त्या लाभार्थ्याच्या खात्यावर वर्ग होतो.
आर्थिक सहाय्याचा पहिला हप्ता गर्भवती मातांनी शासकीय रुग्णालयात नोंद केल्यानंतर मिळतो, तर दुसरा हप्ता प्रसूतीपूर्व तपासणी करताना गर्भधारणेच्या एकशे दहा दिवसांनंतर मिळतो. तर या योजनेतील तिसरा आणि शेवटचा हप्ता ती स्त्री प्रसूत झाल्यानंतर बाळाला सर्व लसी दिल्याची खात्री केल्यानंतर मिळतो. प्रधानमंत्री मातृवंदना योजनेची अहिल्यानगर जिल्ह्याच्या आरोग्य विभागांनी अतिशय प्रभावी अशी अंमलबजावणी केली आहे.
दोन हजार सतरा साली जी ही योजना चालू झाली आहे तेव्हापासून आत्तापर्यंत पंच्याहत्तर लाभार्थ्यांना मी हा पाच हजाराचा लाभ मिळून लाभ मिळवून दिलेला आहे. तर ह्या हे ही जी योजना सरकारने चालू केली आहे ती ह्याच्यासाठी की बालमृत्यू आणि माता मृत्यू दर कमी व्हावा आणि जे कुपोषण आहे ते कुपोषण एक टळावा, त्यांना एक आधार मिळावा, ह्याच्यासाठी ही सरकारने एकदम छान अशी योजना चालू केलेली आहे. आणि ज्या महिलांना हा लाभ मिळालेला आहे त्या महिला खूप एकदम समाधानी आहेत आणि ह्या योजनेचे आभार मानत आहेत.
माता आणि बालकांचं आरोग्य सुधारण्याच्या दृष्टीने आणि आपल्या देशाचं भविष्य असणारी पुढची पिढी सुदृढ व्हावी यासाठी प्रधानमंत्री मातृवंदना योजना खूपच महत्त्वाची भूमिका बजावते. दूरदर्शन बातम्यांसाठी संजय कुमार पाठक, अहिल्यानगर. बब्बर खालसा आणि I S I S.